Shri गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकण्यासाठी तुझ्याजवळ पुरेसा वेळ आहे ना? जर तू या संदेशापर्यंत आला असशील तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा असे मी तुला आज्ञा करतो. अर्धवट सोडून बाळा इथून जाऊ नकोस. जेव्हा मी हा संदेश तुझ्यापर्यंत दिला आहे तो ते मार्गदर्शन करण्यासाठी बाळा मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज तू हे लक्षपूर्वक ऐक, कारण आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात खूप काही असे शुभ परिवर्तन घडणार आहे. तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहे ते मी स्वीकार करतो. तुमच्याकडे आता तो आनंद भरभरून ओसंडून वाहणार आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबात असे एक आनंदी आनंद येणार आहेत, कारण तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. तुमच्याकडे लवकरच शुभ कार्यांना सुरुवात होणार आहे. तुमच्याकडे ते सुख आणि ते आनंद ओसंडून वाहणार आहेत. प्रत्येकाच्या मुखावर तो आनंद दिसेल. बाळा, तू जेव्हापासून माझी प्रार्थना करतोस, तू खूप काही मनपूर्वक श्रद्धेने माझी सेवा करतोस, माझे नामस्मरण करतोस, तेव्हा आता मी तुझ्याकडे कृपादृष्टीने पाहू इच्छितो. बाळा, आजपर्यंतही तू सर्व काही केलेलं मी स्वीकार केलेला आहे आणि इथून पुढे तू जे काही संकल्प घेशील तेही मी स्वीकार करतो. आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा, कारण यातून तुला ते मौल्यवान संदेश प्राप्त होतील जे मी तुझ्यापर्यंत पोहोचवणे आवश्यक मानतो. म्हणूनच हा संदेश सोडून कुठेही जाऊ नकोस. हा शेवटपर्यंत ऐकलास तर तू माझे निरंतर आशीर्वाद प्राप्त करशील. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही कष्टाने आणि स्वतःच्या मेहनतीने जे काही प्राप्त करू इच्छिता त्यासाठी तुम्ही एक जरी प्रयत्न केलात ना, तरी मी तुम्हाला भरघोस यश देऊ इच्छितो. बाळा, तुझ्यासाठी आता असे द्वार मी उघडून देत आहे. तू ऐकले असेल जेव्हा मी तुला सांगतो की तुमच्यासाठी असे द्वार उघडण्यात येत आहे, जे ईश्वराने तुमच्यासाठी निर्धारित केलेले आशीर्वाद आहेत ते आता तुमच्या मार्गात येणार आहे. तुम्ही आपले कर्म करत राहा आणि नामस्मरण मात्र विसरू नका. देव तुमच्या हातून असे काही कर्म करून घेऊ इच्छितात, त्यासाठी तुम्हाला आज या संदेशामार्फत काही संकेतही मिळतील. बाळा, ज्या शुभकार्यासाठी, ज्या घरातल्या व्यक्तीसाठी तू खूप ती आनंदाची बातमी प्राप्त करण्यासाठी उत्सुक झाला आहेस, ती तुला लवकरच प्राप्त होणार आहे. आता इथून पुढे येणारे काही दिवस तुमच्याकडे खूप काही लगबग असेल, खूप काही घाई गडबड असेल. बाळा, तेव्हाही माझे नामस्मरण करायला विसरू नको. प्रत्येक कार्याच्या पूर्वी माझे नामस्मरण कर. जसे काही तुला आता सुखांचा खजिना सापडला आहे, असे सर्व काही घडणार आहे बाळा, कारण तू माझ्यावर नितांत श्रद्धा ठेवतोस आणि विश्वासाने तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहेस आणि मी त्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून तुला हा संदेश देऊ इच्छितो. बाळा, हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात जे काही सुखद परिवर्तन घडणार आहे त्याचे संकेत मी तुला आधीच देत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही या आनंदाने उत्सुक व्हाल आणि खूप काही आनंदित राहाल तेव्हा मात्र देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. त्या परमेश्वराचे धन्यवाद मानायला विसरू नका, कारण तो देव तुमच्यासाठी, तो भगवंत उभा आहे. तो तुमच्यासाठी ते अनेक आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनापूर्वक जे काही मागता, ज्या काही इच्छा बोलून दाखवता, त्यासाठी देव तुम्हाला ते सामर्थ्य देतात, तो आशीर्वाद देतात आणि तुमच्याकडे वेळोवेळी ते चमत्कार पाठवत असतात. देव म्हणतात, तुला फक्त आपले कर्म करायचे आहे आणि सर्व काही विश्वास माझ्यावर ठेव. जेही काही कर्म करत आहेस त्याला प्रतिफल देण्याचे मी तुला आशीर्वाद देतो. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही कर्म करता आणि त्यातून तुम्हाला जे काही आनंदाची प्राप्ती होते त्यासाठी जर तुम्ही देवांचे आणि भगवंताचे आभार मानले तर देव तुमच्याकडे त्या आनंदाच्या दृष्टीने पाहतात आणि तुमच्याकडे अधिक ते सर्व काही पाठवतात ज्याची आज तुम्ही कल्पना देखील केलेली नसते. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर मला माहीत आहे की तुम्ही माझी निरंतर सेवा करत आहात, तुम्ही माझे नामस्मरण करत आहात, तेव्हाच इथपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकत आहात. कुणी इतर माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, कारण मी तुमची निवड केली आहे. जो कोणी श्रद्धेने प्रेमाने माझा हा संदेश ऐकत आहे त्या माझ्या प्रिय बाळाला मी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितो.
जे कोणी ते माझे प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याला मी काही संकेत देऊ इच्छितो की त्यांनी माझी जी काही प्रार्थना केली आहे, माझ्याकडे जी काही इच्छा दर्शवली आहे त्या नात्यासाठी तो ती मागणी करत आहे आणि ते शुभ कार्य लवकरच त्याच्याकडे घडणार आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू माझ्यापर्यंत आला आहेस तर मी तुला एक सांगू इच्छितो की पूर्ण विश्वासाने हा संदेश ऐक, कारण माझा आशीर्वाद तुला या संदेशातूनच प्राप्त होईल. बाळा, तुझे मन निशंक कर आणि ऐक. तुझ्याकडे आता खूप काही आनंद मी देऊ इच्छितो. तुमच्या नात्यात ती भर पडणार आहे. ते नाते तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्या नात्यातील प्रेमही तुम्हाला प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही त्यासाठी माझी विनंती केली आहे, माझ्याकडे प्रार्थना केली आहे. आता ते स्वीकार करण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. देव म्हणतात, तुझ्याकडे खूप काही शुभ कार्य घडणार आहे. मला माहीत आहे इथून पुढे तू त्या कार्यात खूप दंग होशील, खूप उत्साहाने ते कार्य हाती घेशील, कारण त्यात तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होईल. ते नवीन येणारे नाते तुझ्यासाठी सुख आनंद घेऊन येत आहे. बाळा, तुझ्या मनातले काही नकारात्मक भाव आहेत, ते जे कोणी तुझ्या मनात टाकले आहेत ते सर्व काही या क्षणाला काढून टाक, कारण जिथे माझा आशीर्वाद येतो, जिथे माझे नाव घेतल्या जाते, जिथे माझे स्मरण केल्या जाते, तिथे मी प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून तुमच्या कार्यात तुम्हाला ती मदत देत आहे. तेव्हा निश्चिंत राहा. देवादिदेवही तुमच्या कार्याला पाहत आहे, तेही तुमच्या सर्व कार्यांना सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत हे विसरू नका. तुम्ही केलेली पूजा देवाने स्वीकार केली आहे. तुम्ही केलेले जाप देवाने स्वीकार केले आहे. तुम्ही केलेले खूप काही उपवास देवाने स्वीकार केले आहेत. आता चिंता करू नका, कारण तुमच्याकडे तो आनंद देण्यासाठी हा संदेश आला आहे. देव तुमच्याकडे लवकरच ते खूप आनंद पाठवू इच्छितात, ती समृद्धी पाठवू इच्छितात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव म्हणतात, आजपर्यंत ज्या कार्यांसाठी तुला विलंब लागत होता, आता इथून पुढे तो विलंब खूप काही कमी प्रमाणात तुला दिसून येईल. आजपर्यंत तुमच्या काही कार्यांमध्ये जे कोणी मध्यस्थी येत होते आणि तुमच्या कार्यांना थांबवू पाहत होते आणि खूप काही मनात तुमच्या नकारात्मक ऊर्जा भरत होते त्यांना मी तुमच्यातून दूर करू इच्छितो, कारण त्यामुळे तुमचे मन नेहमी नेहमी विचलित होत आहे आणि ते मी योग्य समजत नाही तुमच्यासाठी, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात आणि तुम्ही एका मार्गावर निश्चिंतपणे चालावे, कारण तुम्ही जो ध्यास घेतला आहे, जे तुम्हाला प्राप्त करायचे आहे ते तुमच्यापासून आता दूर नाही. ज्यासाठी इतके प्रयत्न सुरू आहेत त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे, तो आनंद देखील प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. तुमच्या कार्यात जो कोणी अडथळे आणत होता, तुमच्या विरोधात जो काही कार्य करत होता त्याला आता तुमच्यामधून दूर करण्यात येत आहे. तुमच्या विरोधात जे काही बोलल्या जात होते आता त्यांना तुमच्यापासून दूर ठेवण्यात येणार आहे. मला माहीत आहे की तुझ्यात असे काही नाही, पण प्रत्येकाच्या प्रवृत्ती आहेत आणि प्रत्येकाचे मतं आहेत. ज्यांना त्यांना जे काही बोलायचे ते बोलू दे. तू तुझ्या कार्याशी सहमत आहेस ना बाळा? मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो, कारण तू सत्याचा मार्ग धरला आहेस. जेव्हा कोणी सत्याच्या मार्गाने कर्म करून ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा निरंतर देवाचा आशीर्वाद त्याच्या सोबत असतो. त्याच्या विरुद्ध कोणी कितीही काहीही प्रयत्न करू दे, पण ते सफलतेकडे वळवल्या जात नाहीत. बाळा, तेही तुझ्यासोबत असे होणार आहे की तू आता चिंता करणे थांबव, कारण मी तुझ्याकडे कृपादृष्टीने पाहत आहे. तुझ्यातील ते कामातील खूप काही अडथळे आता तू दूर झालेले पाहशील, कारण मी त्या अशा लोकांना तुझ्यातून दूर करू इच्छितो जे निरंतर तुझ्या विरोधात आहे, जे कट कारस्थान रचत आहे, ते एक दिवस तुझ्यापुढे नतमस्तक होतील. हे आज तू ऐकून घे बाळा. कितीही वेळ कठीण असली तरीही घाबरायचे नाही, कारण तू सत्याच्या मार्गावर पुढे चालत आहे. तुला सुख, समृद्धी, आनंद नक्कीच प्राप्त होईल. विश्वासाने पुढे चालत राहा, कारण तुमच्यासाठी देवदूत अनेक काही असे उपहार घेऊन उभे आहेत जे तुम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे तुम्हाला दिव्य आनंद प्राप्त होईल आणि तुमच्यासाठी देव असे काही मार्ग उघडतील ज्यामुळे तुम्ही अधिक सुसंपन्नता, प्रगती प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या विचारांच्याही पलीकडे माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा जर तू या क्षणाला खूप काही चिंता करत असशील तर मी तुला त्यातून बाहेर काढू इच्छितो आणि तुझ्यासाठी ते सुखाचे दिवस देऊ इच्छितो. तुझ्या मनातील नकारात्मक भावना आताच या क्षणाला नष्ट करण्याचा आशीर्वाद मी तुला देत आहे.
या संदेशावर पूर्ण संपूर्ण जो कोणी विश्वास करेल त्याला माझे आशीर्वाद निरंतर राहतील. कारण जेव्हा तू माझे जप करतोस, माझे ध्यान करतोस, तोच माझे या संदेशाचे पूर्ण ऐकण्याचे सामर्थ्य ठेवतो, कारण त्याच्यात ती ऊर्जा मी देतो. तुला सकारात्मक करण्यासाठी माझा हा संदेश आहे. बाळा, कोणतीही चिंता तुझ्या मनाला इथून पुढे भेडसावू देऊ नकोस, कारण मी निरंतर तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्या हातून ती चांगली कर्म करून घेणार आहे आणि तुमच्याकडे ते शुभ कार्य होणार आहे ज्यासाठी तुम्ही आता तयारी करणे आवश्यक आहे. बाळा, ज्यासाठी तुम्ही ते सर्व काही करत आहात त्यातून तुम्हाला खूप काही आनंदाची प्राप्ती होईल. ज्या कार्याला तू हात लावशील ते कार्य सफलतेने परिपूर्ण होईल, त्यात तुला भरघोस यश प्राप्त होईल. तुला खूप काही सुखाचा अनुभव घ्यायचा आहे आणि मला तो तुला द्यायचा आहे. आशीर्वादांच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तू माझे आशीर्वाद प्राप्त करशील आणि ते सुख देखील प्राप्त करशील. बाळा, इथून पुढे तुझ्यासाठी असे प्रगतीचे द्वार आम्ही देव उघडून देत आहोत, ज्यामध्ये प्रवेश मिळताच तू त्या सुखांचा अनुभव करशील, त्या यशाचा. तुझ्या आयुष्यात तुला आता खूप काही गोड अनुभव प्राप्त होणार आहे. जे यश तू प्राप्त करशील ते तुला खूप काळापर्यंत आनंददायी ठरणार आहे. बाळा, तेव्हा नामस्मरणाला विसरू नकोस, देवाचे चिंतन आणि देवाचे धन्यवाद करायला विसरू नकोस. तुझे कल्याणच होणार आहे. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांनी तो माझा सांगाती असे लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी या संदेशावर लक्षपूर्वक ऐकले आहे त्यांना मी धन्यवाद देते आणि स्वामींचा आशीर्वाद निरंतर त्यांचे कार्य सोपे आणि सहज करोत, त्यांच्याकडे ते शुभकार्य लवकरच घडून देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना करते. ते ज्या नात्यांसाठी प्रार्थना करत आहे ते नाते त्यांना लवकरच प्राप्त हो, त्यांच्याकडे तो आनंद भरभराट येवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.
Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.